मंडळी, बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निघृण हत्या प्रकरणी सीआयडीने आरोपपत्र दाखल केले आहे. या आरोपपत्रातून अनेक धक्कादायक खुलासे करण्यात आले आहेत. संतोष देशमुख यांची हत्या करताना त्यांना क्रूरपणे मारहाण करतानाचे अनेक व्हिडिओ, फोटो समोर आले. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली. या हत्येच्या कटात सहभागी असलेले विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे, कृष्णा आंधळे हे सर्वजण या फोटोत पाहायला मिळत आहेत. संतोष देशमुखांची निघृण हत्या करण्याचे व्हिडिओ समोर आल्यानंतर Dhananjay Munde यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. Dhananjay Munde यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांना सहआरोपी करा अशी मागणी सातत्याने केली जात आहे. आता या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची आज सांगता झाली. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी अधिवेशनात झालेल्या विविध घडामोडींवर भाष्य केले. यावेळी त्यांनी धनंजय मुंडेंच्या प्रकरणावरही भाष्य केले. दोन्ही सभागृहांनी मिळून बारा कायदे मंजूर केले आहेत. माथाडी कायद्यात सकारात्मक सुधारणा केली आहे. माथाडीवर अन्याय होणार नाही, मात्र फेक माथाडी आणि बॅकमेलिंग ब्लॅकमेलिंग बंद होईल. खाजगी सुरक्षा रक्षक बिल विनियोजन विधेयक देखील पास केलं आहे. अर्थमंत्र्यांचे अभिनंदन करतो. त्यांनी पाच सूत्रांवर आधारित अर्थसंकल्प मांडला. महिला दिनी विशेष चर्चा झाली आणि वेगवेगळ्या चर्चेच्या माध्यमातून राज्यासमोरील प्रश्नांवर सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न केला. कुठेही पळ काढला नाही आणि सकारात्मक चर्चा केल्या. मंत्र्यांनी देखील चांगले काम केलं. अनेकदा सभागृह नऊ पॉईंट बेचाळीसला सुरू व्हायचे. मंत्र्यांनी योग्य अशी उत्तर दिली. विरोधी पक्षाला आम्ही वाव दिली, त्यांना उत्तर दिली असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. विकासासाठी अनेक धोरणं असलेला अर्थसंकल्प पारित केल्याने विकासाला गती मिळेल. अधिवेशनाच्या निमित्ताने सर्व आमदार, पीठासीन पीठासीन अधिकारी कर्मचाऱ्यांचे आणि माध्यमांचे आभार मानतो. आपली प्रथा परंपरा आहे, भाषण चांगलं झालं की चिठ्ठी पाठवायची. तुम्ही चुकीच्या ठिकाणी प्रश्न विचारत आहेत. अध्यक्षांवर आमचा काही दबाव नाही. तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारा. रोज सहा तास काम करायला पाहिजे, मात्र आम्ही नऊ तास काम केलं. त्यांच्या डोक्यात फक्त कबर आणि कामरा दिसतो, त्याला आम्ही काय करणार, असा टोला फडणवीसांनी लगावला. लक्षवेधी मांडल्या तर हरकत नाही. निकषात बसणाऱ्या लक्षवेधीच आल्या पाहिजे, बाकी काही नाही. विना पुरावे बोलणं बरोबर नाही. उलटसुलट काम व्हावे असं वाटत नसेल तर निकषानुसारच व्हावेत. कायदे विनाचर्चेनं पास झाले नाही, चर्चा झाल्या. अर्थसंकल्प अधिवेशनात खातेनिहाय चर्चा होत असते. Dhananjay Munde प्रकरणी मी फार स्पष्ट शब्दात सांगितले आहे की याबद्दल नाराज असल्याने असण्याचे काहीही कारण नाही. आम्ही कायद्याने चालतो, जे कायद्यात असतं ते करतो, जे कायद्यात होतं ते केलेलं आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.